हॅलो नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज रविवार सव्वीस जानेवारी. तर तुम्हा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे सत्यनारायणाची पूजा आहे आज घरी. तर आज वहिनी येतील, तर त्या शुक्रवारी गेल्या आणि शनिवारी नवरी येत नाही. तर आज रविवार आहे आणि आज सत्यनारायणाची पूजा आहे घरी. तर सगळे काही येतील आणि वहिनी पण येणार आहे. तर सत्यनारायणाची पूजाला सगळे प सगळे काही फॅमिली येणार आहे. सगळं खूप छान मस्त अशी पूजा होणार आहे. तर व्हिडिओ स्किप.
तर मम्मी सकाळी मार्केटला गेली, काही आता सत्यनारायण पूजा होती ना, तर काही सामान आणायला गेलेली होती. तोपर्यंत मी आणि माझ्या काकीने ना पोळ्या वगैरे करून ठेवल्या. त्यानंतर तिने मस्त मेथीची भाजी केली आणि डाळ केली, कारण आदल्या दिवशी उपवास होता. तर उपवास सोडण्यासाठी सगळ्यांसाठी मस्तपैकी मिक्स अशी डाळी केली आणि मेथीची भाजी. तर मेथीची भाजी तीही टाकत होती. आणि स्वयंपाक झाल्यानंतर सगळ्यांचे जेवण वगैरे झाले आणि त्यानंतर वहिनी पण आल्या दुपारी. तर सगळेजण आम्ही ब्लॉग बघत होतो टी व्हीवरती. तर सगळे बसलेले, तर सगळे गप्पा मारत होते आणि ब्लॉग पण बघत होते माझे. ते बघा मामा, सौरभ भाऊ ते सगळे काही माझे काका ते आणि काका आणि मिस्टर गेले होते वहिनींना घ्यायला त्यांच्या माहेरी. तर वहिनी पण आलेले आहे. तर हे बघा, तर तिथे बसलेले होत्या.
तर आता दुपारचे चार वाजले आणि आता आहे ना तर नवरीच्या घरून शिदोरी येत असते. तर आता लोणारवाडीची मावशी आली आहे, दुपारीच आली आहे. आता मम्मी आणि मावशी दोघी जणी मिळून मस्त खीर करताय.
आम्ही खिरीची तयारी करतोय. मस्त तांदूळ भाजले छान तुपामध्ये एकदम मस्त. आता हे गार झाले का दळून घेणार आहे.
आणि खूप ताई
माझी मोठी बहीण बनवणार आहे खीर, तिच्या हातची खीर खूप छान राहते आणि ती
तुम्हाला सगळ्यांना पण आवडते. तुमच्या कमेंट खिरीला खूप असतात का तुम्ही ताई खीर खूप छान करता, त्याच्यामुळे आम्ही व्हायलाच कॉन्ट्रॅक्ट देता का तू खीर कर. म्हटलं ठीक आहे, मी खीर बनवणार आहे.
आम्ही फक्त तयारी करून देतोय, खीर तीच बनवणार आहे.
हो, आणि आपल्याला काही जास्त स्वयंपाक करायचं नाही आहे, कारण नवरी कोण सगळ्यांसाठी स्वयंपाक येणार आहे, त्याला शिदोरी बोलता.
तिच्या हातची खीर फक्त सफेद काय आपलं सफेद भात आणि खीर बनवायची.
खीर बनवायची, सफेद भात आणती नाही ना.
आणि खूप खूप ताईंना प्री वेडिंग आवडली आहे, खूप छान कमेंट आहे होत्या तुमच्या आणि सर्वांच्या, आणि खूप खूप जणांना लग्न पण आवडलं आहे. सगळ्यांचे धन्यवाद. तुमच्या
टाकताय मस्त छान असं प्रसादाचं खिरीचं पण
प्रसादाचा पण आहे ना, खिरीचा पण आहे. प्रसाद बनवणार कोणी?
प्रसाद बनवणार आहे आता बघू सुवर्णाताई किंवा संध्याताई
बघू आता सुवर्णा ताई बनवू नाही तर मम्मी बनवाल, जी वेळ हजर राहील ती बनवाल.
हम्म हा, एक ताई मावशी किंवा संध्या मावशी, दोघींपैकी एक करेल.
आम्ही दोघी पण छान बनवतो प्रसाद, दोघींना पण येतो.
आणि मम्मी आता खीर करणार आणि भात नंतर टाकायचं आहे ना आपल्याला. तर आता
पूजा पूजाचा प्रसाद मीच बनवला होता, छान होता.
हा
आता बघू ताई मावशी बनवती
हा ताई मावशी.
इकडचा पूजाच्या ताई मावशीची तर पूजा
तर चला आता खीरची तयारी वगैरे चालली आहे आणि साक्षी बहिणी पण आलेल्या आहे.
थोडं गार होऊ दे ना.
तर आता त्या पण रेडी होते आहे, कारण आता गुरुजी पण येतील पूजेला. पूजेचं साहित्य वगैरे काढून ठेवलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. नैवेद्यासाठी मेथीची भाजी करते मावशी.
मला मोठी मम्मी दिलीच नाही.
ऐक ना गायत्री, तू आता इथं खूप मस्त घाम येते.
तू काय करतीये?
मी मी आता खिरीची तयारी खिरीची तयारी करून दिली ना आता, मी काहीच नाही.
तांदूळ द्या पाण्यात टाकून.
मी आले तुमची गंमत पाहायला.
वरगाळा दे ना बाई मला एक. गायत्रीच्या भांड्यातून दे ना बाई. संध्या मावशीला पण पाचशे रुपये आले नाहीये.
आले आले आले, कशाला खोटं बोलायचं मग.
आले ना?
आले आताच आले.
आम्हाला पण आले.
तुला आले बाई?
आम्हालाही आले.
आले आले, आत्ता चेक केलं मी.
कधी आले? मग आले म्हणून सगळ्यांचे चेहरे असे खुलले. फक्त माझ्या लाडक्या भाऊजाईचा चेहरा थोडा पडलाय.
हा, आनंदी झाले सगळे. का बरं, आले नाही का?
आम्हाला आम्हाला मुख्यमंत्र्यांनी काही रिलेट केलं वाटतं.
नाही नाही, सगळे पण येतील, हळूहळू येतील,
मुख्यमंत्री तुम्ही खरे लाडके बहिणी.
अहो तुम्ही मागच्या गाडीने, आम्ही थोडं पुढच्या गाडीत होतो.
टप्पेवारी आहे. नाही, आपण लाडक्या बहिणी आहे.
तसं तुम्हाला माहिती आहे का, आपल्या पूर्ण फॅमिली.
तुम्ही कारभारांच्या लाडक्या आहे हो.
पण छान दिसतोय ना त्यांना हा कलर.
असं वाटतं तिच्यासारखं आहे.
तुला छान वाटते
अजून मेकअप बाकी आहे आमच्या बहिणींचा. हा, मेकअप झाल्यानंतर पूर्ण लुक.
साक्षी ना पिछे म्हणून
<laughs> पिछे मुड पिछे. तुम्ही करताय काय खीर?
मी करते ना.
आईला खीर हलवायला बसवलंय.
माझं नाही का ग?
आपण मला वाटतं आपण करायला सुरुवात पापडांची.
करू ना पापड करू आपण. थांबा, थोडस आराम करू द्या मला.
नाही, तू काहीच करू नको, तू आरामच कर.
थकले हे मी.
तू आरामच कर. आता ये फिरून फिरून ये.
दोघींच्या साड्या सेम सेम आहे ना?
माझा गा माझा गा पण छोटा केलाय तिने.
मी काय दोघींनी एका दिवशी घाला एखाद्या कार्यक्रमाला मस्त.
कधी
सासू सुना. ठीक आहे, कार्यक्रम काढू आपण काहीतरी. हा, हळदी कुंकू.
ते पहिलं कुयरे द्यावं लागते ना.
नाही तुझ्या हळदी कुंकाच्या दिवशी असं वेगळा कार्यक्रम आपण दोघे.
तर संध्या मावशीची आणि बहिणींची साडी सेम. तर बऱ्याच ताईंना संध्या मावशी साडी आवडली होती ना, तर ही आहे ना नवरीकडला म्हणजे फळाची साडी दिली जाते ना, तर ही साडी दिलेली होती बहिणींना आम्ही प-, फळासाठी. तर आज सत्यनारायणच्या पूजाला घातली त्यांनी, मस्त दिसतायत ना. तर त्यांची हेअरस्टाईल करून देत होते. आणि आता इकडे खीर वगैरे पण टाकून दिलेली होती आणि खीर अशी सारखी हलवावं लागते, नाही तर खाली लागून जाते ना. त्यामुळे आता माझी काकी बसली हलवण्यासाठी. आणि आता प्रसादाला पण सगळे प्रसादाची पण तयारीला लागले, तर आता प्रसाद पण करतील आणि नंतर गुरुजी पण येतील, गुरु पूजेला सुरुवात होईल. आणि पाहुणे पण आता यायला सुरुवात झालेलीच होती, काही खाली आलेले होते खालच्या घरामध्ये. तर टेरेसवर आम्ही सगळं काही लग्नाचं आहे ना, जे लग्न घरी सगळं काही आता पाच सहा दिवस स्वयंपाक असतो ना, सगळं काही ना टेरेसच केला. म्हणजे घराखाली कसं पाहुणे वगैरे बसायला पण जागा बसते आणि वरती सगळे काही जेवणं वगैरे स्वयंपाक वगैरे. तर आता तिकडे ताई मावशी ना प्रसाद करते. तर साजूक तूप टाकले, त्यामध्ये केळीचे खाप करून टाकलेले आणि हा रवा. तर आता मस्तपैकी साजूक तुपामध्ये मस्त रवा भाजून घेईल आणि त्यानंतर यामध्ये दूध ॲड टा दूध टाकेल. तर दूध वगैरे खालून तापून ठेवलेलं होतं आणि साखर ॲड करेल. खूप छान मस्त असा ना सत्यनारायणचा प्रसाद झाला होता. आणि सत्यनारायणचा प्रसाद म्हणजे सगळ्यांनाच आवडतो ना.
खरंच त्याची टेस्ट एक वेगळीच लागते. तर सव्वा किलोचा प्रसाद करावा लागतो सत्यनारायणच्या पूजेला. हे बघा आता ना रवा पण भाजला आहे. तर आता दूध वगैरे ॲड करते ती. तर ते पण सगळं काही सव्वाच्या लिटर म्हणजे सव्वा किलोच्या प्रमाणे सगळं काही टाकावं लागतं. स साखर वगैरे, रवा, दूध सव्वा लिटर असं असतं प्रमाण त्याचं. त्याचप्रमाणे मावशी करत होती इकडे प्रसाद. तर वहिनींच्या माहेरवरून आता मुळपाटी आली आहे. हे बघा शिदोरी म्हणतात. तर भरपूर अशा पुरणपोळ्या, कुरडई, पापड, भजे, सार, तर सगळ्यांना म्हणजे पुरेल एवढं आणलं होतं. खूप पुरणपोळ्या होत्या, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल पुढे. तर शिदोरी तर म म्हणजे वहिनी जेव्हा गेले होते तिकडे सत्यनारायणची पूजा होती तेव्हाही मम्मीने त्यांनी इकडून भरपूर अशा पुरणपोळ्या करून दिल्या. आणि तेही म्हणजे पहिली शिदोरी ही पुरणपोळ्याची. नंतर प्रत्येक वेळेस जेव्हा पाच मुळं करते ना मुलगी तेव्हा वेगवेगळे म्हणजे शिदोरी असतात, भजे पोळ्या दिल्या जातात शिदोरीमध्ये. तर मुळांना जाताना शिदोरी ही मु मुलीला देतातच. तर आमच्याकडे अशी प्रथा आहे तर शिदोरीची. तर आता पाहुणे पण यायला सुरुवात झाली आहे. आता गुरुजी पण येतील आणि सत्यनारायणच्या पूजेला सुरुवात होईल.
मामी कशी दिसते आज?
एकच नंबर.
एकच नंबर दिसते का सईची मामी? हा, खरंच एकच नंबर दिसते ना. वहिनींचा तर पूर्ण लुक मस्त दिसतंय, छान दिसतंय मस्त. बघू, मी हेअरस्टाईल केली आहे, छान दिसते मागणं. चला चला पूजा.
तर आता गुरुजी पण आले. आता पूजा मांडायला सुरुवात केली ती गुरुजींनी आणि पाहुणे पण आले होते. तर वेळच झाला थोडासा, गुरुजी थोडेसे लेटच आले. तर इकडे सगळं काही साहित्य वगैरे पूजेचं करून ठेवलेलं होतं आणि पहिले गुरुजींनी पूजा मांडून घेतली. त्यानंतर सत्यनारायणच्या पूजेला सुरुवात झाली. मस्त अशी सत्यनारायणची पूजा पार पडली. नैवेद्य वगैरे पण भरून ठेवले.
नैवेद्य भरून ठेवले आणि सत्यनारायणचा प्रसाद पण तयार झालेला होता. तर त्यावरती तुळशीचे पानं टाकले. तर सत्यनारायणच्या पु प्रसाद झाल्यानंतर तुळशीची मंजुळा पानं ठेवतात. तर पानं वगैरे ठेवलेले तुळशीचे.
तर नवरीच्या घरून आत्ताच ना मूळ पाटी आलेली आहे. शिदोरी भरपूर साऱ्या पुरणपोळ्या दिल्या आहे याच्यात. आता खोलून दाखव, जवळ आहे ग थोडी. बापरे, हे पहिले दिसतंय मला.
लेस दिलाय का? बापरे, अतिच.
लयच दिले पुरणपोळ्या, खूप साऱ्या पुरणपोळ्या दिल्या त्यांनी. आणि डब्यामध्ये सार पण दिलेला आहे.
बापरे. बाबा, किती जणांचं दिलंय?
बापरे बापरे करताय काय आम्ही. सार, भजे, त्यामध्ये भजे त्यांच्या.
हम्म.
आणि मम्मीने खीर केलेली मस्तपैकी, मम्मीची स्पेशल खीर. ते बघा किती छान झाली आहे.
छान आहे, छान आहे.
पुढे पापड पण आले शिदोरी सोबत. आता म्हणजे स्वयंपाक करण्याची काही गरज नाहीये, फक्त खीर आणि साधा भात करून ठेवलेला आहे. आणि आता पाहुणे पण येत आहे, गुरुजी पण आलेले आहे सत्यनारायणच्या पूजेला. आहे आता सुरुवातच होईल, तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
यजमानस्य तिलकं कुर्यातः. उपयूर्दशवाः स्वस्ति नः पूषा विश्ववीराः स्वस्ति नस्तारिक्षो अरिष्टरेवे स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. पूर्वं देहि जयं देहि यशो देहि दिशो देहि पुत्रान् देहि सर्व कामाच्च देहि मे. इथून देवाला नमस्कार करा, घरच्या चौरंगाला नमस्कार करा, मोठ्यांना नमस्कार करा आणि येऊन बसा. भद्रंगरणे वेसुरयाम देवा भद्रं वीर्यत्रातरंगवासनो निर्वशे महिदं यदायु शते च लक्ष्मी ज्योत्न्या.
सकाळची हळद असली की आम्ही दळून घेतो, कारण काही खूप धावपळ होत. तर हळदीच्या दिवशी वाण केले जातात, मेण बांधली जाते. तर आता लहानी मावशी आणि काका ना.
त्या चौथ्यांदा ताटात सोडा. ओम केशवाय नमः स्वाहा. ओम नारायणाय नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. चौथ्यांदा उजव्या हातावर घेऊन ताटामध्ये सोडून द्या. गोविंदाय नमो नमः.
सई भाई इकडं.
हात जोडा. यं समर्पयामि सुपद्यं महा. दोन वेळा पंचामृत घाला. पयोदकं महा पयाधी पंचा पंचामृत तिकडे बरं. इथं काहीतरी बसायला व्यवस्थित. हा, इकडे पहिले. तेनाप्रमाणे पुण्यं पुण्यं द्रव्यार सुरंदूर्वन्तुः. तेनाप्रमाणे पुण्यं पुण्यं द्रव्यार सुरंदूर्वन्तुः. ताम्रकलशं संस्थाप्य शिवापसन्दु सन्दु शिवः समङ्गल्याञ्जास्तुः अस्तु समङ्गल्यं महा. वरती ठेवून द्या. ताम्रकलशं संस्थाप्य नीट बसा. अस्तु समङ्गल्यं महा. च नमस्कार करा. भूभूती स्थिरो सुस्थिरो भव. त्यांना वरतून खाली ताटामध्ये घ्या. त्यांना वरती दोन पळ्या पाणी घाला. पादयोपाद्यं समर्पयामि सुपाद्यं महा. दोन वेळा पंचामृत घाला. पयोदकं महा. भगवान सांगतात प्रियांगदोज नावाचा राजा सर्वांच्या सत्यगुणा राजा तो एका शिखर अरण्यात गेला असता वाघ वन्य पशु शिकार राजा असताना एका राजा विष्णू असे काकडे समुद्राला ती आपण स्त्री तुमचा घर गेला होता. राजा परत त्या गोप बांधवांकडे गेला आणि त्या गोप बांधवांचं यथा सांगता की स्त्री जंगली सुखा सांगितलं.
जय
माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळांची.
जय जय देव जय देव जय मूर्ती होसे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती होसी राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्नखचित परा शोभे कमरा कंगनाची होते कुंकुमची परा हिरे जडित मुकुट शोभतो वरा सुवर्णी कौस्तुभे गिरिया गिरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होसी राजमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना जय देव जय मंगोदर सुंदर गिरिवर वंदना श्री सुंदर भगवती सहस्रनयना सहस्रांना प्रकाशितना मुक्ती पावावे देवानी रक्षावे सुरनंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वरदंत वेराती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई वल्लभ राधिका वल्लभ भावे गोरना. जय देव जय धन्य वेणुनाथ प्रभु क्षेत्र पाळा सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा काही रंभाबाई राणी सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रुक्माई. मंगलम भगवान विष्णुः मंगलम गरुडध्वजः मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि. शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये. दोघांनी आरती घ्या. तीन प्रदक्षिणा मारा. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आनंदे आनंद तुझे भावे वाळीन मनेर्वा. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्यारं तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रसवा करोमि यज्ञं विश्वं राम नारायण
चालूच नव्हतं चालू होतं.
श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. एक हे बघ, एक चौकोन कर छोटासा तिथं.
त्यांना पण द्या.
तिला सगळे
मोठ्याने घ्या रे.
जोरात घ्या.
ऐकू आलं पाहिजे त्यांना. चला घ्या मस्त वहिनी उखाणा घ्या पहिले तुम्ही. चला.
लक्ष्मी नारायणच्या पायाशी, सोन्या मोत्याच्या राशी, सौरभ रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
मस्त मस्त. आता चला सौरभ भाऊ.
त्यांनी मेथीची भाजी दोन तीन दिवसात पन्नास रुपयाची केली.
नुसती मेथी धरून ठेवले वाटत.
आई त्यांनाच बसून द्यायचंय, जाऊ दे.
खाऊन घ्या दोघांनी पण. ऐक ना, ते तांदूळ घे गणपतीला, अन्नपूर्णेला, रंगनाथाला. यांतो देवगणाः उत्तरपूजार्थं समर्पयामि. त्याच्याकडे पण द्या.
किती इकडे?
तू पण वाचव.
हा ना इकडून.
देवलग्नं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवलं तदेव लक्ष्मीपते देवगण स्मरामि सुमुहूर्तमस्तु. दोघं.
तर सत्यनारायणची पूजा झाली आणि सगळ्यांनी प्रसाद वगैरे घेतला, पूजा वगैरे केली तिथे. आणि आता स-, आता सगळ्यांना वरती ना टेरेसवरती जेवायला वाढून दिलं. तर आता सगळे काही बसलेले आहे. त्यानंतर म्हणजे एक दोन पंक्ती उठल्या, तर म्हणजे सगळ्या पाहुण्यांना बोलवलं होतं जेवायला ना, तर सगळे पण आलेले होते. तर तुम्हाला आज सगळे प-, व्हिडिओमध्ये पुन्हा दिसतील सगळी फॅमिली. तर आता इकडे बायकांना पण बसून दिलं, आम्हीही जेवायला बसलो. तर जेवढं शूट करता आलं तेवढं तुमच्यासोबत शेअर केलं. तर हा व्हिडिओही तुम्हाला लेट येतोय. तर सत्यनारायण पूजेचा व्हिडिओ आहे. तर सत्यनारायण पूजेच्या दिवशीचे ना माझे वीस के कंप्लीट झाले होते. बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की वहिनी आल्या ना तर वहिनीचा बॅगून चांगला आहे की जे मस्त सबस्क्रायबर वाढले. तर खरंच छान असे सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी मस्त असा, अ, खुशखबर भेटली आम्हा सगळ्यांना. हे बघा एकोणावीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, तर दोनच कमी होते. सगळेजण बसले होते, वाट बघताय. तर, अ, लगेच वीस के कंप्लीट झाले आपले सत्यनारायण पूजेच्या दिवशी. मस्त ही खुशखबर.
तर सत्यनारायण पूजा मस्त झाली, सगळे पाहुणे ना आता घरी गेले आणि मी पण निघाली होती, पण आता सगळ्यांनी परत बोलवून घेतलं मला, कारण आपली युट्यूब फॅमिली मोठी होतच चालली आहे आणि आपली आता माझे सबस्क्रायबर झाले एकोणावीस हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, तर दोनच सबस्क्रायबर बाकी आहे. तर पटपट करा, तर व्हिडिओ तर लेट येणार आहे, पण दोनच बाकी आहे आता. तर आपली वीस हजार होतील सबस्क्रायबर कंप्लीट. तर वाट बघते मी पण, आणि सगळेजण बसलेले इथं सगळेजण. व्हेरी गुड. ए मला नंतर हाक मारशाल का, जाऊ मी? एकोणावीस हजार नऊशे नव्याण्णव झाले.
चला कुठं ठेवायचं?
ए थांब, एक बाकी आहे.
झाले झाले झाले.
झालं झालं वीस हजार.
चला केक कट करायचा आपल्याला.
याच्यावर ठेवतो का?
नाही नाही काहीतरी आण.
परत केक.
आपल्या इथे ना जार घे.
नाही
दीदी काढ का व्हिडिओ त्याचा व्हिडिओ काढ.
केक कापल्यावर मी इतकं जोरात बोललो वीस हजार.
झालं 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 झालं.
काय गेम करतो काय?
मग नाही तो मागे तशाला.
जरा स्क्रीनला हा फोटो समोर का ना सर?
काय करायचंय?
बाई समोर, बाई बाई.
थांब, माझ्या ह्याच्यात काढतो ना.
हा, काढ ना.
ना मग या साईडला
एक वाढला.
हा, बघ, मी काय म्हणतो इकडेच केलं असतं.
इकडे करायचं का?
हा.
ते काय
मी कोणाचीच मला ते नाही, मला नाही माहिती काय करायचं.
लाल बटन राहतं ना.
थांबा.
लाल आमच्या इथे दिसत नाही लाल.
मुद्दा
हो साई या ना. ए, मम्मी या.
लाल वर आहे का?
बसा बसा. वहिनी या. हो ना, ओ, मोठे मामी.
तूच बस, तूच बस साक्षी.
बसा वही सौरभ ये तू पण.
दीदी बस, दीदी, दीदी.
अरे अण्णा ये का आपण? अहो, तू पण तुम्ही पण बसा. सौरभ ये तू पण.
दीदी, दीदी, मी बसतो. मी व्हिडिओ काढतो.
नाही नाही मी व्हिडिओ
मी काढते व्हिडिओ.
कॅमेरा मध्ये माझी.
नाही.
केलेलं आहे ते परत अनसबस्क्राईब
ते एवढे पुरणार नाही आता एवढे.
भेटू का?
थांबा थांबा, ए थांबा. चला, काय पेटू और
बर्थडे म्हणजे
आवरा. ओ, पेटो पेटो.
Congratulation celebration congratulation celebration congratulation.
वीस केच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you,
नाही ना, नव्हते दिले.
अजून एक सबस्क्राईब वाढला.
वाढला का? दोन वाढले. थांबा.
काय दिसत आहे अजून एक.
इकडे बघा. पहिले खाऊन घ्या मग फोटो काढा.
थांबा आता मी उठते.
इकडे बघा.
कॅन्डलच गायब झाली.
अरे एवढे एवढे.
नाही तुम्ही काढा मग आम्ही.
अरे बाई, लपून ठेवल्या होत्या.
हे घाला मला. उभी राहू का मी?
पप्पा तुम्ही इकडून या. अथर्वच्या.
हे पोर अवघड आहे, वाट्या बिट्या सांभाळायचं. इकडं आल्यावर.
गपरे.
इकडे बघा.
तू गपरे.
तर वीस केचं सेलिब्रेशन खूप छान मस्त झालं ना. तर पप्पा पण होते सेलिब्रेशनला, खूप छान वाटलं. तर सगळ्या फॅमिलीसोबत मस्त असं वीस केचं सेलिब्रेशन झालं. तर मामा मामी ते नव्हते, कारण ते सगळेच बाकीचे घरी गेलेले होते. तर म्हणजे माझ्याही लक्षात नव्हतं. तर खाली यांचं आम्ही वरती टेरेसवर आवरत होतो तोपर्यंत सगळ्यांनी बघितलं आणि मग सौरभभाऊ केक घ्यायला गेलेला होता. मस्त नंतर सेलिब्रेशन झालं. हे माझे नाना नानी आहे ते पण होते.
तर सगळ्यांनी मस्त असं सगळ्यांनी केक वगैरे खाऊ घातले, फोटोशूट झाले आमचं, खूप छान वाटलं त्या दिवशी मलाही. तर आपली फॅमिली अशी मोठी होत चालली आहे ना, तर भारी वाटतं आणि सगळी फॅमिली सपोर्ट करते. तर सगळ्यांच्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत पोहोचले. आपली यूट्यूब फॅमिलीतल्या बऱ्याच ताई मला समजून घेतात, समजून सांगतात, खूप छान वाटतं मलाही. तर चला, असंच सपोर्ट तुमचा नेहमी असू द्या माझ्या पाठीमागे आणि तुमचे आशीर्वाद मला कायम पाहिजे आणि बऱ्याच ताई म्हणजे सगळ्यांचे मला आशीर्वाद आहेच. तर असंच आपण पुढे जाऊ.
स्पेशल पार्टनर मनीषा,
विशेष आभार.
ते तोंड बंद कर ना, बरं झालं म्हणशील. ओके, आवर चालू.
ए, तिच्या घाल तू, तू नको घालू.
मी नको बाई, तू तू मी माझ्या कॅमेरा पकडणार तू आहे बाई, तुझ्यामुळे माझ्या लग्नाचे व्हिडिओ गेले सगळे, नाही तर काहीच नसतं. विशेष आमच्या दीदीचा बरं, दीदी म्हणून माझे व्हिडिओ काही शूट होतात, दीदी जास्त कॅमेरा पकडते आणि तिला आवडतं पण, तिच्या आवडीने करते ना, तो तुला बळजबरी नाही करत असतात ना, पण तिला आवडतं. ती म्हणते तू बाकीचं बघ, मी कॅमेरा पकडते, मी शूट घेते आणि खरंच ती मला खूप सपोर्ट करते. हो ना?
इकडे बघा आता.
ये याचा फोटो काढू ना, आपलं बर्थडे टाकता येईल असं.
ओके,
तीन तीन झाले बघ मागं.
जरा हा
थोडा घे, थोडा घे, थोडा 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 घे.
बस अण्णा.
बस पटकन.
तू आला म्हणून तुला. हो
ए, कपडे घाण करशील.
नाही केले ना पण.
ए, जास्त दे.
घे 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 घे.
तोंड जितकं मोठं आहे तितकं.
माझ्या सेलिब्रेशनला अथर्व तुला असतं काय?
हिला असला साक्षीला.
कडे जातं काय?
अरे
साक्षी वहिनी जास्त, साक्षी वहिनी का सत्यनारायण पूजा झाली लगेच वीस हजार झाले. एवढा पण एवढा पण
देव पावला.
देव पावला.
हा
वहिनी पावला का?
नाही रे, वहिनी नाही, सीता पावली.
मी तिथंच लावून घातलं आता बरं का. आता तुम्हाला सोडणार नाही.
माझ्या मम्मी पण आवडती सगळ्यांना, मम्मीमुळे पण बघते बघ का.
अजून सगळ्यांचे फोन मी करून द्या म्हणजे अजून वाढू.
अण्णा नाही ना.
तू या गल्लीत चक्कर मारून ये, सगळ्यांचे फोन पाहून यायचे.
एवढे मोठे गल्ली आहे, वाडी नाही आहे.
आकार मोठा मोठा. ओ बापरे, एवढं मोठं बसला असता.
आता केक बसला.
तुला कोणाला देणार असेल?
नाना आले का?